माझे नाव आराध्या सिद्धनाथ गायकवाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुखवाडी. मी आता तुम्हाला वीर सावरकर यांची कथा सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. वीर सावरकर यांचे पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. त्यांचा जन्म 28 मे 1883 रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील भगूर गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई सावरकर आणि वडिलांचे नाव दामोदर पंत सावरकर असे होते. ते अवघे 9 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचा सांभाळ त्यांचे बंधू बाबाराव आणि त्यांच्या पत्नी येसुबाई यांनी केला. सावरकरांचे प्राथमिक शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयात झाले. ते लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. त्यांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झाला. फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. नंतर ते उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. पॅरिसहून लंडनला येताना सावरकरांना अटक करण्यात आली. त्यांना जन्मठेप म्हणून अंदमान येथे काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. मातृभूमीचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी 11 वर्ष छळ सहन केला. तुरुंगात त्यांनी काळे पाणी पुस्तकाचे लेखन केले. त्यांचे गीत ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला हे आजतागायत लोकांच्या मनात अजरामर आहे. अंदमानातून सुटल्यानंतर ते रत्नागिरीला गेले. तेथे त्यांनी अनेक समाज सुधारणा केल्या. जवळपास 500 मंदिरे अस्पृश्यांना खुले केले. अनेक आंतरजातीय विवाह लावले. अनेक आंतरजातीय विवाह लावले. जवळ त्यांनी अखेर ते भारतीय हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले. भारत छोडो चळवळीचा भाग बनले. भारतीय राजकारणातील जातीभेदाचा विरोध करणारे क्रांतिकारक, साहित्य प्रचारक असे अनेक ते पैलूंचे ते धनी होते. सावरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकर अशी उपाधी प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिली होती. 24 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांना प्राणज्योत मालवली आणि ते अनंतात विलीन झाले. धन्यवाद.